हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही बघू शकता, ही फडकी आहे. ही आमच्या आदिवासी समाजात आदिवासी बाया घालत असतात गावोगावी. ही ही पूर्णपणे लाल रंगाची असतात असते आणि हिचे काठ हे ब्लॅक कलरचे असतात. हिला फडकी असे म्हणतात. परत आमच्या आदिवासी संस्कृतीत ही याला म्हणतात येल्या. या येल्या आहेत, या देखील घालतो आम्ही. आणि यांना पुतळ्या असे म्हणतात. तुम्ही जवळून बघू शकता, या आहेत पुतळ्या, यांना पुतळ्या असं म्हणतात. असे अशा पद्धतीने आमच्या आदिवासी महिलांचा गेटअप असतो. तर मी तुम्हाला आता आदिवासी महासंमेलनामध्येच घेऊन चालली पानखेड्याला. तर चला मग आपण सगळ्या जाऊया. दक्षू, ऊ दक्षू रेडी झाला, छान छान. दक्षू, दक्षू रेडी झाला तू? आपल्याला कुठे जायचे? भूर जायचे.
ते पाय.
अशा पद्धतीने आम्ही आता निघालेलो आहे. दक्षू, दक्षू हाय कर, हाय.
दक्ष.
ती गाडी दाखव.
जाईल मोबाईल पडी मान.
तू असं का बरं वागतो रे?
दक्षू, दक्षू.
बघ.
वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या भागातून अतिशय सुंदर अशी वेशभूषा घातलेली होती. चिमुकल्यांनी देखील खूप छान वेशभूषा केलेली होती. तर तुम्ही बघू शकता, इथे एका चिमुकलीने अतिशय सुंदर साडी परिधान केलेली आहे. ज्या त्या राज्यातली प्रत्येकाने त्यांच्या राज्यातली वेगवेगळी वेशभूषा तसेच वस्त्र, अलंकार देखील इथे विक्रीसाठी आणलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल देखील इथे उपलब्ध आहेत. तुम्हाला ज्या स्टॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दिसतील, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आम्ही हँडमेड नेकलेस पाहिले. खूप छान होते ते, क्रिस्टलचे होते आणि खूप कलर होते. इथे एक आदिवासी स्त्री किती छान वेशभूषेत आहेत.
आदिवासी एकता परिषदाची स्थापना ही एकोणावीसशे त्र्याण्णव साली झाली होती आणि पहिली आदिवासी एकता सांस्कृतिक महासंमेलन हे एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये अंकुश विहीर, तहसील अक्कलकुवा आयोजित येथे आयोजित झाली होती. अधिवेशनाची एक विशेष बाब म्हणजे या मंचावर कधीही कोणताही प्रतिनिधी किंवा अधिकारी, कार्यकर्ता बसत नाही. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येकाला समान हक्क मिळाला पाहिजे. त्यानंतर आम्ही दुसऱ्या स्टॉलवर गेलो. इतिहासात शिवनेरीवर घडलेल्या आदिवासींचे ज्वलंत इतिहासाच्या साक्षीदार असणाऱ्या कोळी महादेव चौथऱ्याची उदाहरणे सांगताना त्या स्टॉलचे प्रमुख प्रवक्ते शा शाळेतल्या विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती सांगत होते.
तर त्यावेळी शिवाजी महाराजांबरोबर त्यांचे जे असणारे मावळे होते ते सगळे आदिवासी होते. त्या आदिवासींनी मुघलांच्या विरुद्ध खूप मोठं बंड केलं आणि ते बंड एवढं मोठं होतं तर मुघलांना अक्षरशः त्या बंडाची दखल घ्यावी लागली. आणि ज्या आणि परत असं एवढं मोठं बंड कधी उभं राहू नये, आदिवासी बांधवांनी जो लढा उभारलेला असा परत कधी लढा उभा राहू नये म्हणून कुठेतरी त्या लढ्याला खीळ बसावी, असं बंड कोणी करू नये म्हणून मुघलांनी त्या ज्या लोकांनी बंड केलं, ज्या आदिवासी बांधवांनी बंड के बंड केलं, उठाव केला, त्यांना त्यांच्या घरात जाऊन, त्यांच्या वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन त्या सगळ्या तरुणांना, म्हाताऱ्यांना, कोताऱ्यांना, लेकरांना.
खूप सुंदर अशी माहिती दिली त्या सरांनी. आम्ही नंतर पुढच्या स्टॉलला गेलो, ज्या स्टॉलवर लाकडी वस्तू होत्या. त्यात सगळ्या हँडमेड होत्या. वारली पेंटिंग्स, फोटो फ्रेम्स, टोपली अशा विविध होत्या. प्रत्येक भागातून आदिवासींच्या अनेक जाती आणि जमाती वेशभूषेत आलेले होते. या स्टॉलवरती प्रिंटेड टी शर्ट होते. ह्या दुसऱ्या स्टॉलवर आम्हाला धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याची संस्कृती, त्यांचे वाद्य, त्यांचे कुलदैवते, त्यांची वेशभूषा, त्यांची फडकी फडकी देखील त्यांनी एका साईडला लावलेली होती, स्टॉलच्या साईडला लावलेली होती आणि सु सरांनी सुंदर अशी माहिती आम्हाला दिली. तुम्ही बघू शकता, फडकी देखील त्यांनी साईडला लावलेली आहे. नंतर आम्ही स्टॉलवर चहा घेतला. दक्षला देखील भूक लागलेली होती. नंतर ह्या स्टॉलवर मला किचन्स आवडले होते, गा गाडीच्या चावीला लावण्यासाठी बिरसा मुंडाचे, ते मी घेतले.
ह्या स्टॉलवरती प्रत्येक राज्यातले आभूषणे मिळत होती. प तसेच तीर कमान, दंड, हँडमेड वस्तू होत्या सगळ्या. फ्रेमांमध्ये देखील, फोटोंमध्ये देखील कुलदैवते, क्रांतीवीर, जननायक सगळे आदिवासींचे त्यांनी ठेवलेले होते. मी देखील कुलदेवीचा फोटो घेतलेला आहे. कुलदेवती देवी ह्या मोगी मातेचा फोटो घेतला आहे. ह्या स्टॉलवर मणिपूर मणिपूरचा स्टॉल आहे हा आणि त्यात त्यांनी हँडमेड वस्तू ठेवलेल्या आहे. प्रत्येक स्टॉलवरती वेगवेगळे त्यांनी सामान ठेवलेलं आहे. देश विदेशातून देखील येथे लोक लोक जमलेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्या स्टॉलवर देखील विदेशातलेच पाहुणे आलेले आहेत आणि ते माहिती घेताना प्रत्येक स्टॉलवर जाऊन ते वेगवेगळी माहिती घेत होते. ह्या स्टॉलवरती हँडमेड प्रिंट प्रिंटेड असलेले टी शर्ट भेटत होते. मी दक्ष आणि मितांशूसाठी टी शर्ट घेतले. मी ते तुम्हाला पुढे दाखवेलच घरी जाऊन. अतिशय सुंदर असे हँडमेड प्रिंटेड टी शर्ट होते, ज्यावर हाताने नक्षीकाम केलेले आहे. वारली आर्ट म्हणून हे स्टॉल आहे. तुम्ही इथे न अवश्य भेट द्या. T shirts, bags, handbags, hand pouch इथे उपलब्ध आहेत. ह्या स्टॉलवरती आदिवासी कोकणी समाजात डोंगऱ्या देवांना जी पावरी वाजवली जाते ती पावरी आम्हाला आवडली आणि आम्ही ती देखील विकत घेतली.
होटल में जाऊंगा न जलेबी खूब खाऊंगा, अभी जलेबी खाई न मित्र मोटली देखाऊंगा रे भया कावळ्याला.
आदिवासी सॉन्ग लागले आणि नाचणार नाही असं होणार नाही. मी देखील नाचण्याचा आनंद लुटला आणि मस्तपैकी नाचलो.
नाचती. भैया आए आए साथ में, साथ में मनाइए जश्न.
बिरसा मुंडा के पूजने वाला,
एक रे आत्मा तो देल गिलका मला रे, आदिवासी जंगल रखवाला रे, आदिवासी जंगल मारो आदिवासी जंगल रखवाला रे.
आए आए आए, साथ में नाचे. आए आइए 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 आइए.
नंतर आम्ही मस्तपैकी जेवण केलं. त्यात उडदाची डाळ, नागलीची भाकरी, मिरचीचा ठेचा, लाल चटणी. आता हे जे तुम्हाला मंडप दिसतंय हा इथे कार्यक्रम होणार आहे तेरा तारखेला. संपूर्ण कार्यक्रम तेरा तारखेला महत्त्वाचा कार्यक्रम इथे होणार आहे. तुम्ही बघू शकता गाड्या, ॲम्ब्युलन्स, अग्निशमनच्या गाड्या, पोलीस गाड्या. या ठिकाणी आम्ही आदिवासींची वेशभूषा घेतलेले दुसऱ्या राज्यातले लोकांसोबत फोटो काढला. ही आहे पावरी. पावरी ही मस्तपैकी त्यांनी बनवलेली आहे. बघू शकतात सगळी व्यवस्था केलेली आहे इथे. पूर्ण पूर्ण गाभाऱ्यात त्यांनी मंडप टाकलेले आहेत. त्यात तुम्हाला कार्यक्रम होणारी जागा वेगळी आणि स्टॉल वेगळे. आता या ठिकाणी हे इथे घरं आहेत, जे पारंपरिक घरं होते आधीपासून ते घरं इथे आहेत. त्यांनी प्रतिकृती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे आदिवासी संस्कृतीमध्ये असे शेणाने सारवलेले घरं असतात. त्यात ही जी पेंटिंग दिसते ही आम्ही नागपंचमीला अशी पेंटिंग काढत असतो. इथे चूल आहे, अनेक प्रकारचे धान्य आहेत. यात तुम्ही बघू शकता गहू, तांदूळ, मका, मो मोहे देखील आहेत इथे. उडीद, नागली अशा प्रकारचे धान्य आहेत. पूर्वीचे सामान देखील ह्या झोपडीत ठेवण्यात आलेले आहेत, जे आपण कधी बघितलेले नव्हते असे सामान देखील इथे ठो ठेवलेले आहेत. टोपली, टोपलं, ढाक. आता हे तुम्ही जे समोर बघताय कोठीसारखं दिसतंय, याला आमच्या भाषेत, कोकणी भाषेत कणगी असे म्हण म्हणतात. आणि हे जे पानांचं दिसतंय हे पावसापासून बचाव करण्यासाठी वापरण्यात आलेली घोंगडी असते. इथे उखळ आहे.
तुम्हाला या ठिकाणी जे दिसताय यांना ढोल असे म्हणतात. हे प्रमुखतः हे वाद्य नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, तळोदा, राणीपूर या ठिकाणी वापरले जाणारे वाद्य आहेत. हे हळदीच्या दिवशी तसेच होळीला, होळी हा त्यांच्याकडे मोठा सण असतो, त्यावेळेस हे वाद्य वाजवतात. नंतर लग्न समारंभाला देखील या वाद्यांचा त्यां ते उपयोग करतात. अतिशय सुंदर असा आवाज आहे, मी तुम्हाला ऐकवणारच आहे ते. या ठिकाणी जे तुम्हाला दिसतायत हे वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणे आहेत, जे सेंद्रिय आहेत. हे तुम्हाला दिसतंय हे ज्वारी, बाजरी, मका याचे कणस आहेत. बघू शकता तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला दिसत असतील. हे धान्य साठवण्याचे लाकडी असं टोपलं आहे किंवा टोपली आहे. तुम्हाला इथे अशाच जुन्या पद्धतीचे किंवा पारंपरिक अशा वस्तू बघायला भेटतील, ज्या कधी तुम्ही पाहिलेल्या नसतील. तुम्ही नक्की या महासंमेलनात आणि सहभागी व्हा आणि आनंद लुटा. हे जे स्टॉल आहे हे तोरणमाळकडचे आहेत वाटतं. त्यांची धान्य साठवण्याची पद्धत किती छान आहे. तुम्हाला हे समोर दिसतंय हे जंगली केळी आहे. तुम्ही बघा आता हे जंगली केळी आहे, कशी असते जंगली केळी. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे अ, बिया आहेत, त्याच्यावर नाव देखील टाकलेले आहे. शतावरी, रागी, सवा, बाजरी, लाल मका, ज्वारी, गहू, खूप वेगवेगळ्या प्रकारचे असे वस्तू ज्या कधीही पाहिलेल्या नव्हत्या त्या इथे बघायला मिळाल्या.
तुम्ही तिकडे महाराष्ट्रातील राहण्याची पद्धत तर बघितलीच असेल. तिथे झोपडी होती, त्याला शेणाने सारवलेलं होतं. या ठिकाणी आसाम आसामचे आदिवासी लोक आहेत. त्यांनी त्यांची संस्कृती दाखवण्याचा परिपूर्ण पद प्रयत्न केलेला आहे, ज्यात त्यांनी बांबूपासून झोपडी बनवलेली आहे आणि पानावरती टाकून त्यांनी ती झोपडी बनवलेली आहे. हे आसामकडची पद्धत आहे ही. तुम्ही बघू शकता किती छान त्यांची वेशभूषा आणि त्यांनी ते घराचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे पारंपरिक पद्धतीने. तुम्हाला इथे असेच अनेक प्रकार प्रकारचे जनजीवन बघायला मिळेल. निसर्गाला हानी न पोचवता केलेला छोटासा असा प्रयत्न छान आहे. नंतर आम्ही घराच्या दिशेने जाण्यासाठी निघालो, कारण की वेळ भरपूर झालेली होती. तुम्ही बघू शकता किती मोठं मंडप आहे कार्यक्रमाचा आणि खरा कार्यक्रम हा उद्या आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्या आणि आदिवासी संस्कृती बघण्याचा प्रयत्न करा. नंतर इथे आम्ही निघताना आदिवासीचे संस्कृतीचे दर्शन घड घडवणारा चिमुकल्यांचा हा डान्स तुम्ही बघू शकता. तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ही बघा, मी आदिवासी महासंमेलनातून ही टोपली घेतली आहे भाकरींसाठी. खूप छान छान वस्तू आलेल्या आहेत. परत ही छोटीही घेतली आहे फुलं वगैरे ठेवायला देवांसाठी. हा टी शर्ट मी माझा मोठा मुलगा मितांशूसाठी घेतला आहे. हा ब्लॅक कलरचा आहे आणि याच्यावरती वारली पेंटिंग आहे. ही पूर्णपणे हँडमेड आहे. हे लोकांनी हाताने बनवलेली पेंटिंग आहे. हा टी शर्ट देखील मी त्याच दुकानातून घेतला आहे दक्षसाठी, माझ्या लहान बाळाला. याच्यावर सुद्धा ही वारली पेंटिंग आहे. खूप सुंदर असे हाताने नक्षीकाम केलेले बघू शकता तुम्ही. आणि मस्त स्मूथ कापड पण आहे. हे वॉलेट देखील मी तिथूनच घेतलेले आहे. ही सुद्धा याच्यावरती सुद्धा हँडमेड पेंटिंग आहे. ही बाई आहे आणि ती लाकडाची मोळे घेऊन चालली आहे, अशी पेंटिंग आहे यावर. ही वॉच देखील मी तिथूनच घेतली महासंमेलनामधून. जय आदिवासी जय मूलनिवासी असं नाव आहे त्याच्यावर. आणि हे भगवान बिरसा मुंडा आणि भगवान एकलव्य यांचे चित्र आहे. खूप सुंदर अशी हॉलमध्ये लावायला घेतली मी. हॉलमध्ये लावेल का मी तुम्हाला दाखवेलच सगळ्यांना. ही मिनी ट्रॅव्हल बॅग घेतली आहे मीने. खूप सुंदर आहे. यात आपण एक बॉटल, छोटीशी टिफिन ठेवू शकतो, मोबाईल ठेवू शकतो आणि यावर देखील हँडमेड पेंटिंग आहे. खूप सुंदर नक्षीकाम केलेले आहे. पांढऱ्या कलरच्या रंगाने पेंटिंग केलेली, वारली पेंटिंग. ही पावरी आहे, हिला पावरी असे म्हणतात. तुम्ही बघू शकता यावर देखील वारली पेंटिंग आहे आणि हे आदिवासींचं मुख्य वाद्य म्हणून ओळखलं जातं. आदिवासी कोकणी समाजात डोंगऱ्या देवांच्या वेळेस ह्या वाद्याचा उप उपयोग होतो आणि ह्या वाद्याला मुख्य मुख्य वाद्य म्हणून ओळखले जाते आदिवासी कोकणी समाजात. ही तशीच मिनी आहे, मिनी पावरी आहे. हिचं किचन बनवले त्या लोकांनी, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे.
आणि भगवान बिरसा मुंडांचे किचन देखील खूप सुंदर सुंदर आलेले आहेत. यात मी तुम्हाला प्रकार दाखवेल, बघू शकताय तुम्ही. यात अनेक क्रांतिकारी, आदिवासी क्रांतिकारींचे फोटो आहेत,
जसे की
जसे की भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या भील, खाजा नाईक असे अनेक आहेत क्रांतिकारी. यावर यावर देखील वारली पेंटिंग आहे आणि जय जोहार असे लिहिलेले आहे. इकडे देखील वारली पेंटिंग आहे. खूप सुंदर सुंदर अशा हँडमेड वस्तू महासंमेलनात आहेत, आदिवासी महासंमेलनात आलेले आहेत. तुम्ही नक्की व्हिजिट करा. खूप वे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला वस्तू बघायला भेट. मी गुंजा देखील घेतलेला आहे, जो ओरिजिनल आहे आणि जंगलातून काढलेला आहे. त्याचप्रकारे मी नवीन वर्षाचा कॅलेंडर देखील आणलेला आहे, जो आदिवासी दिनदर्शिका आहे दोन हजार पंचवीस. बिरसा मुंडा आहे, तंट्या भील, महाराणी दुर्गावती मडावी, राणा पुंजा भील, खाजा नाईक, आदिवासी कुलदेवी देवमोगरा माता. खूप सुंदर असे कॅलेंडर आहे. तुम्ही नक्की या आदिवासी महासंमेलनात.
नक्की भेट द्या.
तुम्हाला अशाच विविध संस्कृतीचे महाराष्ट्रातली किंवा म महाराष्ट्रातल्या बाहेरची देखील संस्कृती बघायला भेटेल. तुम्ही नक्की या आणि त्याचा लाभ घ्या. ही आदिवासी कोकणी समाजाची फडकी आहे, जी खास करून नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात वापरली जाते.
एस बी I नाही आहे.
तर तुम्ही अवश्य भेट द्या महासंमेलनाला, आदिवासी महोत्सवाला अवश्य भेट द्या आणि अशा विविध संस्कृतीचे दर्शन घ्या. जय आदिवासी, जय जोहार, आपकी जय.